जन्म आणि मरणाचा फेरा सुरू होतो आणि सुरू होतात प्रश्न उत्तराची आवर्तनं. जगाच्या या रहाट पाळण्यात आईबाप बसवत असले तर मग हा पाळणा फिरवतोय तरी कोण? मग तुझा शोध सुरू झाला. बा पांडुरंगा, तू नेमका कुठं आहेस? आडोशात पुढं सरकावं पांढऱ्या ढगांनी, तरंगत तरंगत आणि बरसावं काळं सावळं रूप धारण करून. तसे दिसतात लाखो वारकरी तुझ्या सावळ्या रूपाकडे येताना. किती तुकोबा, कित्येक चोखोबा, कित्येक ज्ञानोबा, कित्येक गोरोबा, किती जनी, किती मुक्ताई, किती नामदेव, कित्येक चोखाबा. पण विठ्ठला, तू नेमका कुठं आहेस? वय विसरून कलत्या वयाने धरत्या ठेक्यात तू आहेस की बंदिस्त पावसात शोधून काढलेल्या झरोख्यात तू आहेस? उधळलेल्या भंडाऱ्यात तू आहेस की फडफडणाऱ्या वाऱ्यात तू आहेस? पांडुरंगा, तू नेमका कुठं आहेस? लक्ष लक्ष पायांना, लक्ष लक्ष डोळ्यांना, लक्ष लक्ष काळजाला तोच पेज. पांडुरंगा, तू नेमका कुठं आहेस? दररोज सरावलेलो असूनही कधी कुणाची पोळी चुकते, ती चूक तू आहेस की दिंडी नियम मोडून नातवाला लागलेली भूक तू आहेस? या वयात सगळंच पार करून निवांत बसलेल्या जोडप्यात घडलेला प्रवास तू आहेस की काहीही न बोलता निमूटपणे सुरू झालेला प्रवास तो सहवास तू आहेस? लक्ष लक्ष पायांना, लक्ष लक्ष डोळ्यांना, लक्ष लक्ष काळजाला तोच पेज. विठ्ठला, तू नेमका कुठं आहेस? तांडेच्या तांडे ढगांसारखे सरकत गेले, पण कुणी थांबलं नव्हतं. पेज होता म्हणून माथी आडी नव्हती. कुणी देहाच्या चिपळ्या करून नाचतंय, कुणी डोक्याची तुळस करून बागडतंय, कुणी पायाला भिंगरी बांधून फुगडी केली तर कुणी वाऱ्यासोबत फडफडतंय, कुणी आभाळाकडे बघतंय तर कुणी जमिनीकडे, कुणी पावलांचा जागीच ठेका धरलाय तर कुणी संबंध देहाचा झोका केलाय. त्यांना खरंच प्रश्न पडला तरी आहे का? असा प्रश्न मलाच पडावा. मग जो दिसेल त्याला मी विचारत गेलो, तुम्ही पांडुरंग आहात का? तुम्ही विठ्ठल आहात का? तुम्ही तुम्ही तुम्ही?
तेव्हा प्रत्येकाचं उत्तर हो. जखम हिरवी व्हावी तसा पेज आणखीन गहन झाला. ह्याच तांड्यात फिरताना, ह्याच दिंडीत फिरताना कुणाच्या डोईवर पांडुरंग, कुठे भक्तिशक्ती, कुठे तुळस मंजिरी. पण एका ठिकाणी आरसा दिसला, चकचकीत हंड्याच्या रूपात. तेव्हा अचानक उमगलं, लक्ष लक्ष पायांना, लक्ष लक्ष डोळ्यांना, लक्ष लक्ष काळजाला नव्हे, तो पेच फक्त मलाच पडलाय. जो प्रश्न मी आहे त्याचं उत्तरही मीच आहे. ह्या दिंडीत उतरल्यावर जीवाला नदी पण आलं. आणि नदी वाहून नाही जात, नदी वाहत राहते, वाहत राहते, वाहत राहते, वाहत राहते.